आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
दारव्हा नगरपरिषद निवडणूक 2025 वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज भरले. दारव्हा नगर परिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजताच सर्व पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली असून उमेदवारी अर्ज भरण्याचे काम सुरू आहे. दारव्हा नगर परिषदेचे 11 प्रभागासाठी सर्व पक्षाच्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काही उमेदवारांना पक्षाकडून तिकीट मिळण्याचं आश्वासन आहे, तर काही उमेदवारांनी शेवटच्या क्षणी आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळू शकते या आशेने काही लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे, तर काही उमेदवारांनी लगेच पक्ष बदलून दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्याचेही पाहावयास मिळाले. दारव्हा नगर परिषदेच्या 11 वॉर्डाकरिता म्हणजेच प्रभागासाठी तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण किती अर्ज आले आहेत याबाबतची माहिती नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्री रवी काळे साहेब यांच्याकडून जाणून घेऊया. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, यवतमाळ.
आज मी दारव्हा नगर कार्यालय या ठिकाणी आहे. या ठिकाणी दारव्हा नगरपालिकेची निवडणूक 2025 निर्णय या कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी श्री काळे साहेब आहेत. त्यांच्याकडून आपण आज दारव्हा नगर परिषदेकरता कोणत्या प्रकारचे अर्ज आले आहेत, किती अर्ज आले आहेत, एकूण अर्जाची माहिती आणि त्यासंबंधीची माहिती जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
या 22 वार्डाकरता किती अर्ज आलेत?
या आमच्या जे 11 प्रभाग आहेत, आमच्या इथून 22 उमेदवार निवडून येणार आहेत. याकरिता आमच्याकडे एकूण 162 अर्ज प्राप्त झालेली होती आणि नगराध्यक्ष पदाकरता एकूण नामनिर्देशन पत्र ही 27 प्राप्त झाली होती. आणि छाननी अंती आपल्याकडे सध्या 14 नामनिर्देशन पत्र ही अध्यक्षपदाकरिता आहेत आणि 98 नामनिर्देशन पत्र ही सदस्यपदांकरिता आहेत. आणि आज आता नामनिर्देशन पत्र परत घेण्यासाठीचा वेळ दिलेला आहे. 21 तारखेपर्यंत ती प्रक्रिया आहे आणि त्यानंतरच आपले जे उमेदवार आहेत ते निश्चित होतील आणि नंतर आपली त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये चिन्ह वाटपाची सुद्धा प्रक्रिया पार पार पडेल आणि पुन्हा निवडणुकीचं कामकाज आपलं पुढे चालणार आहे.
आणखी काय प्रक्रिया चालू आहे सध्या?
सध्या निवडणुकीच्या संबंधित जे आपले जे कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण असतं ते पार पडलेलं आहे. आमची स्ट्रॉंग रूम सुद्धा तयार आहे. माननीय निवडणूक आयोगाकडून आम्हाला EVMचा पुरवठा झालेला आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ह्या निवडणुका योग्य प्रकारे पार पाडण्याकरिता सर्व दक्षता घेत आहोत. वेळोवेळी वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे.
निवडणूक आयोगामार्फत कोणती जे तपासणी वगैरे करण्याकरता टीम वगैरे येतात, ती आली आहे का सध्या? मग इतर ठिकाणी आलेली आहे?
निवडणूक आयोगाकडून आम्हाला माननीय निवडणूक निरीक्षक सरांची कालच भेट झालेली आहे. त्यांनी आमची व्हिजिट केलेली आहे आणि अजून बाकी कुठली तपासणीची टीम वगैरे आमच्यापर्यंत नाही आली, पण माननीय निवडणूक निरीक्षक महोदय काल येऊन गेलेले आहेत.
एकूण किती बूथ आहेत साहेब?
एकूण आमचे 35 केंद्र आहेत. 35 मतदान केंद्र असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी आमच्याकडून झालेली आहे.
हे होते काळे साहेब, निवडणूक निर्णय अधिकारी, ज्यांनी आपल्याला आज दारव्हा नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत सविस्तर माहिती दिली. साहेब, धन्यवाद तुमचं.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.